आणि आता एक बातमी आपल्या राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोरा संदर्भातली. निफाड तालुक्यातल्या खेडले जुंगे या ठिकाणी विजेच्या धक्क्यानं राष्ट्रीय पक्षी मोर मृत्युमुखी पडला आहे. अधिक माहिती अशी की सुभाष घोटेकर यांच्या शेतावर सकाळी ते विजेचा पंप सुरू करण्यासाठी गेले असता त्यांना ट्रान्सफॉर्मरवर राष्ट्रीय पक्षी मोर मृतावस्थेत आढळून आला. यावेळी सुभाष घोटेकर यांनी ही माहिती सतीश शिंदे व वनपाल भगवान वाघ यांना दिली. यानंतर सतीश शिंदे व यांनी तातडीनं विद्युत पुरवठा बंद केला. वनपाल जाधव यांनी वनमजूर सादिक शेख आणि वाहन चालक सागर दोशी यांना घटनास्थळी तातडीने रवाना केले. वन विभागाचे कर्मचारी आल्यानंतर रोहित रावून मोराचं शव खाली घेण्यात आलं. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदरचे शव ताब्यात घेऊन निफाड येथील रोपवाटिकेमध्ये दहन केले. यावेळी पक्षप्रेमी व शेतकरी मोहन घोटेकर, सुभाष घोटेकर, संपत जाधव, योगेश तासकर, माधव घोटेकर, संदीप घोटेकर आदी शेतकरी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.